नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत GMC Bharti सोलापूरसाठी जनरल नॉलेजचे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर फ्रेंड्स, हे question exam point of view खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला क्वेश्चनचा आन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. क्वेश्चन नंबर टाकायचे आणि कोणता ऑप्शन आहे ते टाकायचे. ओके, तर चला आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूयात. हे क्वेश्चन्स खरंच खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, तर पाहूयात. क्वेश्चन नंबर 1 आहे, कोणत्या मंत्रालयाने ड्रोन प्रमाणन योजना जारी केली? ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय, ऑप्शन बी नागरी विमान वाहतूक मंत्रालय, ऑप्शन सी इलेक्ट्रॉनिक्स आणि IT मंत्रालय, ऑप्शन डी माहिती आणि प्रसारण मंत्रालय. तर आपल्या पहिल्या क्वेश्चनचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नागरी आणि विमान वाहतूक मंत्रालय. क्वेश्चन नंबर 2, दरवर्षी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? Option A 6 February, option B 8 February, option C 11 February, option D 14 February. तर आपल्या क्वेश्चन नंबर 2चा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी 11 फेब्रुवारी. पुढचा प्रश्न पाहू. क्वेश्चन नंबर 3, राष्ट्रीय संस्कृती महोत्सव 2022चे उद्घाटन कोणत्या भारतीय राज्यात केंद्रशासित प्रदेशात करण्यात आले? Option A Rajasthan, option B Andhra Pradesh, option C Gujarat, option D Uttar Pradesh. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गुजरात. क्वेश्चन नंबर 4, कोणत्या देशाने अलीकडेच संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा केली? कोणत्या देशाने अलीकडेच संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा केली? ऑप्शन ए चीन, option B Russia, option C Ukraine, option D Belarus. तर आपल्या चौथ्या क्वेश्चनचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी रशिया. क्वेश्चन नंबर 5, भारताने अलीकडेच कोणत्या देशासोबत धोरणात्मक भागीदारी स्थापना करण्यासाठी करार केला आहे? भारताने अलीकडेच कोणत्या देशासोबत धोरणात्मक भागीदारी स्थापन करण्यासाठी करार केला आहे? Option A Egypt, option B Myanmar, option C Afghanistan, option D Sri Lanka. Sorry, option D Sri Lanka. तर आपल्या पाचव्या क्वेश्चनचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Egypt. Question number 6, surrogacy व्यवस्थेचा पाठपुरावा करण्यासाठी परदेशात प्रवास करणाऱ्या नागरिकांना गुन्हेगार ठरवणारे विधेयक कोणत्या देशाने मंजूर केले आहे? ऑप्शन ए संयुक्त राज्य, option B Italy, option C Finland, option D Russia. तर आपल्या सहाव्या क्वेश्चनचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इटली. क्वेश्चन नंबर 7, वारंवार होणाऱ्या टेल स्ट्राईकच्या घटनांशी संबंधित त्यांच्या कार्यपद्धतीतील त्रुटींबद्दल DGCAने कोणत्या विमान कंपनीला दंड ठोठावला? Okay, option A Air India, option B IndiGo, option C SpiceJet, option D Akash. SpiceJet. Okay, तर आपल्या सातव्या क्वेश्चनचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इंडिगो.
क्वेश्चन नंबर 8, कोणत्या देशाने मोहजेर 10, MOHAJER, Mohajer 10 नावाचे अद्ययावत देशांतर्गत तयार केलेले ड्रोनचे अनावरण केले आहे? कोणत्या देशाने मोहजेर 10 नावाचे अद्ययावत देशांतर्गत तयार केलेले ड्रोनचे अनावरण केले आहे? Option A Israel, option B UAE, option C Iran, option D Malaysia. तर आपल्या आठव्या क्वेश्चनचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Iran. Question number 9, European Union EU आणि भारत यांनी त्यांचा पहिला संयुक्त नौदल सराव कोणत्या ठिकाणी केला? ऑप्शन ए गिनीचे आखात, ऑप्शन बी हिंदी महासागर, ऑप्शन सी दक्षिण चीनी समुद्र, ऑप्शन डी फिनलंडचे आखात. तर आपल्या नवव्या क्वेश्चनचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गिनीचे आखात. Question number 10, deep space optical communications DSOC प्रयोग कोणत्या अंतराळ संस्थेशी संबंधित आहे? Option A NASA, option B ESA, option C ISRO, option D JAXA. तर आपल्या दहाव्या क्वेश्चनचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नासा. तर फ्रेंड्स, आज आपण 10 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू खूप जास्त इम्पॉर्टंट पण आहेत हे क्वेश्चन्स. तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी जनरल नॉलेजचे खूप सारे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स हे कव्हर करत असते, त्यासाठी चॅनलला आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्याजवळ लवकरात लवकर पोहोचला पाहिजे आणि याचा हेल्प तुम्हाला झाला पाहिजे. ओके, तर फ्रेंड्स, बाय चान्स हे क्वेश्चन्स एक्झाममध्ये येऊ शकतात, कारण GMC भरतीच्या एक्झाममध्ये जनरल नॉलेजमध्ये की नाही सध्या करंट कोणता इयर चालू आहे त्याबद्दल क्वेश्चन्स विचारतात. आता 2025 चालू आहे, आता 25 खतम होत आले, तर 2025-26 बद्दल पूर्ण जनरल माहिती काढायची आपल्याला. जर तुम्हाला होत असेल तर ChatGPT किंवा क्रोम, गुगलवरून तुम्ही काढू शकता. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर मी ऑलरेडी अपलोड करतच असते एवढे सारे जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स, तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरचे सगळे व्हिडिओसुद्धा पाहू शकता. मी स्पेसिफिकली GMC Bharti Sangli, GMC Bharti Nanded म्हणून मी टाकलेलं आहे थंबनेलला, पण ते जनरल नॉलेजचे क्वेश्चन्स आहेत, ते ऑल GMC भरतीसाठी सुद्धा इम्पॉर्टंट आहेत. ओके, तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.